सर्व शिवभक्तांनी इकडं जमा व्हा. थोड्याच वेळात आपलं रास्ता रोको चालू होणार आहे. आपण परत एकदा सांगतो, या ठिकाणी आपण याकरिता जमलेलो आहोत.
कोण? शिवरायांनी आम्हाला जगायला शिकवलं. अहो, जनावरांसारखे होते जीवन, जनावरांसारखे होते जीवन, तो माणूस बनवून गेला. होतो गुलाम आम्ही, आम्हाला बादशहा बनवून गेला. होतो गुलाम आम्ही, आम्हाला बादशहा बनवून गेला. एक रात की बात है कहकर 4 साल तक मुगल लड़े, एक किला ना जीत सके और दक्खन के पीछे पड़े. तब औरंगजेब ने जान लिया कि शिवा अभी तक मरा नहीं, मेरे खौफ से मुर्दे डरते हैं, यहाँ एक मराठा डरा नहीं. असे होते आमचे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणजे आज खरं म्हणजे आज ही परिस्थिती पाहिल्यानंतर नक्की शिवरायांना सांगावं असं वाटतं की महाराज, खरंच खरंच माफ करा आम्हाला की आज तुमच्या या स्वराज्याचं सुराज्य बनवण्यामध्ये कुठेतरी आम्ही शिवभक्त कमी पडलो की काय, असं आम्हाला वाटायला लागलं. कारण मध्यंतरीच्या काळामध्ये या महाराष्ट्राची अशी परिस्थिती झाली की कोणाला या चित्रपटांचं वेड लागलं, पण खरं म्हणजे सांगायला व अनेक महापुरुषांचा होणारा अपमान पाहून हे शिवभक्त आज रस्त्यावरती उतरलेले आहेत. आणि यावरती नक्कीच लवकरात लवकर सरकारने जर निर्णय घेतला नाही तर याच्या पुढचे पाऊल नक्कीच शिवभक्तांच्या माध्यमातून उचलण्यात येईल. कारण खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आमचे प्रेरणास्त्रोत, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आमचे आराध्य दैवत. शिवरायांनी आम्हाला जगायचे कसे हे शिकवले, शिवरायांनी आणि शंभूराजांनी आम्हाला मरायचे कसे हे शिकवले. हो, तेच शिवशंभू महाराज.
शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, यांची सलगी.
आमची हे माती मानी मान आमचं, आई भवानीच्या भोवती आम्ही. औरंग्या, याद राख, महाराष्ट्राच्या मातीत उभा आहे, इथंच माती करून टाकू. आमच्याच वाटेवर येऊन आमच्याशी वाटमारी करणाऱ्याला त्याच्या वाटेवरती जाऊन त्याची वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवरती परतत नाही. हा इतिहास आहे आम्हा हिंदूंचा. असे शंभूराजेंनी बजावले होते. मग खरंच आज सकल हिंदू समाजच्या वतीने, सकल हिंदू समाज अहिल्यानगरच्या वतीने आज हा रस्ता रोको इथे करण्यात आला व सर्व शिवभक्त देखील आज उपस्थित, तो रस्ता बंद करण्यात येईल. खरं म्हणजे आज नक्कीच शिवरायांचे या विचारांचे, शिवरायांचे विचार स्त्रियांचे रक्षण गरुडाची ढाल आहे शिवरायांचे जतन असे असावे मावळे. तर होती शिवरायांची शिकवण, हीच होती शिवरायांची शिकवण. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये घडण्यात येतं काही असेल, म्हणजे ज्यावेळी सांस्कृतिक छत्रपती शिवाजी महाराजांची जी राजमुद्रा आहे, श्री शंकर शिवाचा आदर्श मुद्रा गौरी राजते वर्धते दत्त नोकरी. आज छत्रपती शिवरायांचे विचार घेऊन हे शिवभक्त रस्त्यावरती उतरलेले आहेत, पण ज्या दिवशी शंभू महाराजांचे विचार घेऊन हे शिवभक्त जर रस्त्यावरती उतरले ना, तर नक्कीच असा अपमान करण्याचा परत कुणी प्रयत्न देखील करणार नाही. कारण ज्याप्रमाणे आज आम्हाला सांगण्यात येतं की तुम्ही वंजारी समाजाचे आहात, तुम्ही मराठा समाजाचे आहात, तुम्ही समाजाचे आहात, परंतु माझ्या सर्वच हिंदू बांधवांना मी सांगेन की आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची की ना आपण ब्राह्मण ना मराठा, परंतु पहिल्या धर्मासाठी आम्ही हिंदू आहोत.